नमस्कार. एका जरा अखिल भारतीय स्तरावर अतिशय महत्त्वाच्या आणि भाजप केंद्रातल्या सरकारच्या दृष्टीने तर त्यांच्या अतिशय जिव्हाळ्याच्या प्रश्नाला हात घालतोय, तो म्हणजे आज वक्फवर असं म्हणतात की जॉईंट पार्लमेंटरी कमिटी आणि वक्फवर त्यांची चर्चा होणार आहे. आपण जरा या विषयावर एक बेसिक आपण विचार केला पाहिजे की Waqf म्हणजे काय, तर एक प्रकारे धार्मिक कामांच्या करता, देवाच्या कामाच्या करता दिलेली प्रॉपर्टी. कोणी दिलेली? तर जुन्या काळी जशा बादशहांनी दिलेली प्रॉपर्टी, जाओ ये गाव आज से तुम्हारा, अशा प्रकारे दिलेली प्रॉपर्टी, फिर वहाँ मस्जिद बनाओ, मदरसा बनाओ, अशा प्रकारे ती दिलेली प्रॉपर्टी. मुल्ला, मौलवी, मुफ्ती वगैरे जे कोणी असतील ते सगळे ते प्रॉपर्टी सांभाळतात. त्यांचं एक waqf बोर्ड असतं प्रत्येकाचं, ज्याला जे सांगितलं असतं ती प्रॉपर्टी सांभाळतात. आता एक त्यातला मुद्दा असा आहे की याच्यात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होतात का आरोप केला जातो. मी बाकी कुठल्याही एखाद्या मशिदीचं नाव घेऊन वगैरे वगैरे ही कोणाची प्रॉपर्टी इथे काय झालं वगैरे अशा प्रकारचं मी बोलण्यापेक्षा मी महाराष्ट्र विधानसभेत आलेला मुद्दा, कारण मी तेव्हा विधान परिषदेच्या गॅलरीत मी स्वतः बसून तो विधान परिषदेत हा मुद्दा आजचे केंद्रीय मंत्री आणि जे स्वतःला प्राईम मिनिस्टर होण्याच्या शर्यतीतले नंबर 2चे समजतात ते नितीन गडकरींनी उभा केलेला, तो म्हणजे ही अंबानींची जो एवढा मोठा अँटिलिया उभा आहे ही जागा वक्फची आहे असेल तर गेली 15 वर्ष हे लोक सत्तेवर आहेत, गेली 11 वर्ष आत्तापर्यंत तुम्ही यावर कारवाई का नाही केली? हा अगदी माझा बेसिक मुद्दा आहे. हा मुद्दा विधान परिषदेत आलेला आहे. तुम्ही आत्तासुद्धा गुगलवर हे ट्रॅक केलं तर तुम्हाला दिसू शकतं हे काय आहे, हा इश्यू नाही आहे का? हा इश्यू निश्चितपणाने आहे. मग ठीक आहे, यावर तुम्ही कारवाई करा. यावर तुमचं म्हणणं काय? म्हणजे जी जागा धार्मिक कामाकरता दिलेली आहे त्याचा गैरवापर होऊ नये हे कारण जर का JPC असेल तर बिलकुल मान्य आहे. मग सुरू करा, अँटिलिया सुद्धा त्याच्यात आहे का बघा. विशिष्ट समाजाला टार्गेट करून जर तुम्ही वागत असाल किंवा आपल्या कामाच्या करता आपल्याला इलेक्शनमध्ये फायदा होईल म्हणून काम वागत असाल तर ते निश्चित अयोग्य आहे. कारण JPCमध्ये निश्चितपणाने भाजपचंच प्राबल्य असेल, कारण त्यांचेच 240 सदस्य आहेत सर्वात जास्त आणि प्लस त्यांचेच दोन्ही मित्र पक्षांचे असतील. पण जर तुम्हाला गैरवापर होऊ नये, सामाजिक कामाच्या करता दिलेला पैशाचा गैरवापर होऊ नये ही भावना असेल तर अगदी अँटिलियापासून सर्वांचा विचार करा.
आणि याच्यावर उत्तर मिळत नाही. मी जाणीवपूर्वक सांगतोय की महाराष्ट्र विधान परिषदेत हा मुद्दा आलेला होता, नितीन गडकरींनी काढलेला होता, त्यावर काय उत्तर मिळालेलं आहे, काय कारवाई झाली आहे बघा. मी थोडंसं धर्माच्या बाबतीतल्या काही इतर धर्मांच्या, पर्टिक्युलरली हिंदू धर्माच्या बाबतीतली घटना एक गोष्ट सांगतो. मी जेव्हा गुजरातला होतो तेव्हा मला असं लक्षात आलं, अनेक गुजराती व्यापारी आपल्या बिझनेस डीलमध्ये असं एखादं नाव टाकतात त्या पार्टनरशिपमध्ये, तिरुपती बालाजी माझा पार्टनर, किती जे काय वर्किंग 1-2 जे काय असेल ते, किंवा वर्किंग नाही 1-2% वगैरे, किंवा शिर्डी के साईबाबा, कदाचित सिद्धिविनायक वगैरे सुद्धा असू शकतात, मी नाही म्हणत नाही अशा प्रकारचे. आणि अनेक वेळेला मीडियामध्ये आपल्याला अशा बातम्या मिळतात की कोणतरी आलं आणि 10 किलोचा मुकुट वगैरे अर्पण केला तिरुपतीला. तर हे असे लोक असतात की ज्यांनी सांगितलेलं असतं की हो आमचा ना पार्टनर म्हणून त्यांचं नाव आम्ही ठेवतो. अशा प्रकारच्या रिलिजियस कामांच्या करता विविध माध्यमांनी पैसे देणारी, आपले दान देणारे, सोन्याचा मुकुट काय काय देणारे असे अनेक लोक असतात. म्हणजे मला एकदा आठवतं की तो हिरे जडीत मोबाईल होता, त्यावेळेस प्रताप सरना त्या ऑक्शनला सिद्धिविनायकला अर्पण केलेला होता, तर त्या ऑक्शनमध्ये प्रताप सरनाईकांनी तो घेतला आणि अजित पवारांना दिला, कारण तेव्हा ते NCPत होते. अजित पवारांनी तो घेतला आणि पुन्हा सिद्धिविनायकाला दिला. पुढे आता तो कुठे गेलेला आहे रत्नजडीत हिरेजडीत मोबाईल, तो मला माहिती नाही. अशा घटना असतात. एनिवे, आपण coming back to exact money part, तर माझं म्हणणं इतकंच आहे की तुम्ही जर कुठे काही माल प्रॅक्टिसेस असतील तर त्यावर नेल करा, त्या इम्प्रूव्ह करा, हरकत नाही. पण केवळ विशिष्ट समाजालाच टार्गेट करणं योग्य आहे? जर तुम्हाला वक्फच्या जमिनींचा गैरवापर झालाय असं म्हणायचं आहे, अँटिलियाबद्दलचं तुमचं मत काय आहे? मला असं वाटतं हा सांगोपांग विचार JPCत व्हावा, पण एकूण जसा एकांगी विचार घडत आहे एकूणच देशात, तसं पाहता तो सांगोपांग विचार होईल असं वाटत नाही. तुर्तास इतकेच. आपण माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.